धुळे शहरासह जिल्ह्यात उन्हाचं तापमान सातत्याने वाढत आहे. या उन्हाच्या कडाक्यामुळे दुपारच्या सुमारास रस्ते देखील निर्मनुष्य झाल्याचं बघायला मिळत आहे. अशातच उन्हापासून संरक्षण मिळण्यासाठी नागरिक विविध प्रकारचे उपाय करताना दिसून येत आहे. प्रशासनासह अनेक तज्ज्ञांनी दुपारी बारा ते चारच्या दरम्यान उन्हात जाणे टाळण्यास सांगितले आहे. या वाढत्या तापमानामुळे डोळ्यांना देखील त्रास होत असल्याचा प्रकार समोर येऊ लागला आहे. त्यामुळे खासगी रुग्णालयात अनेक नागरिकांनी डोळ्यांची तपासणीकरिता गर्दी केल्याचं दिस बघायला मिळत आहे. या वाढत्या तापमानात डोळ्यांची काळजी कशा प्रकारे घेतली पाहिजे याबाबत डोळ्यांचे एक्सपर्ट डॉक्टर रमा घोनमोडे यांनी माहिती दिली आहे. त्यांनी सांगितले की उन्हाळ्यामध्ये लहान मुलांसह मोठ्या लोकांमध्ये देखील डोळे लाल होणे, चुळचुळ होणे, कोरडेपणा येणे, एलर्जी निर्माण होणे यांसह विविध प्रकारच्या समस्या उन्हाळ्यामध्ये नागरिकांच्या डोळ्यांमध्ये निर्माण होतात. त्यामुळे याबाबत संरक्षणासाठी लहान मुलांसह मोठ्या लोकांनी देखील गॉगल वापरणे, चष्म्याचा नंबर अद्ययावत करणे, डोळ्यांची वेळोवेळी तपासणी करणे, थंडगार पाण्याने डोळे धुणे, डोळ्यांची योग्य ती काळजी घेणे यामुळे उन्हापासून आणि धुळीपासून डोळ्यांचे योग्य ते संरक्षण करता येईल, अशी माहिती डोळ्यांचे एक्सपर्ट डॉक्टर रमा घोनमोडे यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे.
मी डॉक्टर रमा घोनमोडे, अ, शारदा नेत्रालय या हॉस्पिटलमध्ये गेल्या सतरा वर्षापासून कार्यरत आहे. अ, उन्हाळ्यासाठी तर या धुळ्या शहरामध्ये तर काळजी घेणं तर खूपच अति आवश्यक आहे. म्हणजे एवढ्या सतरा वर्षात मी भरपूर पेशंट्स उन्हाळ्याच्या दिवसांमध्येच बघते की लहान मुलं आणि एजडसुद्धा की ज्यांना डोळे लाल होणं, चुळचूळ होणं हा प्रकार जास्त असतो, कोरडेपणा जास्त येतो आणि ॲलर्जी जास्त राहते. तर अशा ह्याच्यामध्ये प्रोटेक्शन म्हणजे जे अडल्ट्स आहेत त्यांनी गॉगल वापरणं, लहान मुलांनासुद्धा गॉगल किंवा काही चष्म्याचा नंबर असेल तर तो फोटोक्रोमॅटिक करून घेणं ते गरजेचं आहे आणि ते वापरलं वापरण्यात यायला पाहिजे. त्यांनी कसं धुळीचं, उन्हाचं हे प्रोटेक्शन राहील आणि डोळ्यांना जो काही त्रास डायरेक्ट होणार आहे धुळीमुळे, उन्हामुळे, तो त्रास कमी राहील, कोरडेपणा कमी राहील. डॉक्टरांकडे नियमित तपासणी करणं, त्यांनी जे काही औषधं दिले तेवढे त्या ड्युरेशनपर्यंत वापरणं तेवढं गरजेचं आहे ॲलर्जीसाठी. आणि काही ड्रॉप्स जे आहेत अ, डोळा गार राहण्यासाठी ते वापरायला पाहिजे. आणि ते जरी समजा आपण नाही केलं तरी आपण बाकीची काळजी घरी वगैरे घेऊ शकतो की घरून निघताना किंवा कुठे आपण पोहोचलोय, बाईक चालवतोय, फोर व्हीलर आहे, त्यांनी धूळ वगैरे जर येत असेल तर थोडं थंड पाण्याने डोळे अधेमध्ये धुत राहायचे. घरी आल्यानंतर आपण ते आपण करू शकतो की ज्या ज्याच्यामुळे हा ॲलर्जिक जे काही त्रास राहतो हे ॲलर्जन्स कमी होऊ शकतात डोळ्यातले आणि तेवढं थोडंसं प्रोटेक्शन राहील. पण बेस्ट आहे की एक ऑप्थॅल्मॉलॉजिस्टला दाखवणं आणि त्याची ट्रीटमेंट बरोबर घेणं.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.